नमस्कार मित्रांनो, मी Bhushan Ramesh mahajan, Nashik. तर आज आपण अशा विषयावर संवाद साधणार आहोत, जो विषय म्हणजे नात्यामधली व्यावहारिक वागणूक. आपले नातेसंबंध असतात, परंतु त्यामध्ये असं नातं असतं की जिथे फक्त व्यवहार पाहिला जातो. ते नातं कसं असतं त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तर काहीही संबंधानं केली मदत तुझं यथाकाळी, कोणी कुठल्या परिस्थितीत असेल तेव्हा त्याला मदतीची अपेक्षा असते, तेव्हा नातेसंबंधाने मदत केली जाते. परंतु ती मदत केल्यानंतर ते बोलून दाखवलं जातं, म्हणजेच उजळणी करुणी बोलूनी दावती, म्हणजे त्याची उजळणी ते करत असतात, सातत्याने ऐकवत असतात की आम्ही तुझ्यासाठी ती मदत केली म्हणून. प्रत्येकाचं वागणं स्थितीनुसार वेगवेगळं असतं, परंतु व्यवहार पाहून स्थिती बघून जे नातेसंबंध तयार करतात त्यांच्या स्वभाव गुणामध्ये दोष असतात, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यापुढेही ते आपल्यावर मदत करून परिस्थितीनुसार काही प्रकाराने मदत जर आपल्याशी केली तर ते उपकार म्हणून ती मदत न करता अहंकार पुष्टवी, आम्ही तुम्हाला मदत करतोय हा अहंकार त्यांचा पुष्ट करण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. तो उपकार म्हणून नव्हे तर त्यांचा अहंकार जपावा, तो पुष्ट व्हावा म्हणून ती मदत केली असते. अशा वेळी त्या नात्यात व्यवहार आलेला असतो. मग हे उपकार किंवा अहंकार पुष्ट केल्याने, मदत केल्याने काय होतं, तर त्याची जेव्हा ते वाच्यता करतात, दुसऱ्याला सांगतात, तेव्हा ते केलेली मदत, ते पुण्य एकाच वेळी निघून जातं, कारण अहंकाराने केलेलं असतं. त्यामुळे ते बोलल्याने ते उपकार न ठरता अहंकाराचं ठरत असतं, म्हणून ते पुण्यही त्यांना मिळत नाही. निरपेक्ष भावनेने मदत केली जात नाही, काही ना काही अपेक्षापूरक परतावा ते मागती. निरपेक्ष भावनेने व्यावहारिक नात्यात जर व्यवहार असेल तर निरपेक्ष भावनेने मदत केली जात नाही, अपेक्षापूरक परतावा ते मागती. म्हणजे मी आपणास मदत करतोय तर तुम्हीही माझी करावी ही अपेक्षा ठेवून परतावा मला परत मिळावा, केलेली मदत मला परत मिळावी अशी अपेक्षा ठेवून अपेक्षापूरक मदत केली जाते, त्याचा परतावाही मागितला जातो, घेतला जातो. तेव्हा समजावं की नात्यामध्ये व्यवहार आलेला आहे. आणि आज परिस्थितीनुसार मदत ते आपल्याला करत असतील तर आज तुझसाठी केले सर्व काही. आपल्यासाठी आज ते करत असतात, पण भविष्यामध्ये ते आपण जे त्यांनी जे आपल्यासाठी केले ते आपल्याला बोलून दाखवायची भविष्यात ते संधी शोधत असतात. म्हणजे भविष्यात त्यांना संधी मिळाली बोलायची की मी हे तुझ्यासाठी केले होतं तेव्हा ते ऐकवण्याची संधी ते शोधत असतात. अशा प्रकारे जर असेल तर नात्यात व्यवहार आहे. आणि आजकाल स्नेहबंध नातेगोते झाले व्यवहारी. स्नेहबंध जे आंतरिक भावना होती, भावभावना होती, ते सगळं आता व्यवहारी झालेलं आहे तसं दिसतं. आणि निजकाज सोडून हिशोब ठेवती, म्हणजे आपण त्यांच्यासाठी दुसऱ्यांसाठी काय काय केलंय याचा हिशोब पण लोक ठेवायला लागलेले आहेत, लिहून ठेवतात. आपले कामं सोडून ते लिहित बसतात किंवा लक्षात ठेवतात की मी याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं. हे सगळं जेव्हा केलं जातं तेव्हा ते नात्यामध्ये व्यवहार आहे असं आपण समजावं किंवा ते नातं व्यवहारी आहे असं दिसतं, असं अनुभवायला येतं. आणि मग स्नेहबंध, बंधुभाव हे सगळ्या गोष्टी काय नावापुरत्या आजकाल राहिलेल्या आहेत. फक्त नावापुरते स्नेहबंध याविषयी बोलायचं, परंतु प्रसंग आल्यावर तोंड सुख घेणं जे म्हणतात ते तोंड सुख घेताना मात्र सर्व काही विसरून जायचं. तोंड सुख यथेच्छ घ्यायचं, यथेच्छ एकमेकांना बोलायचं आणि स्नेहबंध भाव जपायचा नाही. बोलायची वेळ आली असेल तर तोंड सुख घेताना ती संधी पण सोडायची नाही. अशा प्रकारे जर वागणं होत असेल तर नात्यात व्यवहार आहे. केले आपणासाठी परतावे वेळेवरी, नाहीतर बोल दावती. कोणी आपल्यासाठी काही केलं तर त्याचा परतावा वेळेवर त्यांना मिळाला नाही तर ते आपल्याला बोलणंही सोडत नाही. आपल्याला जागेच बोलून दाखवतात, मी तुझ्यासाठी हे केलं पण तू मला या वेळेत ते परतावा परत केली नाही, त्यामुळे मी तुला ते नको त्या गोष्टी बोलल्या जातात. असं जर घडत असेल तर समजावं की नात्यामध्ये व्यवहार आले आहे. व्यवहारी नातं कसं असतं त्याविषयी आपण चिंतन केलं. धन्यवाद.